हुशार पारा करीतो. अरे साला, अरे होताच रे कुठे तू?
अरे त्या का पाट्या डाग केवढे बघा, सांगितलं तुला बघता येता.
ती डाग चढून माझी बघ किती हालत झाली.
हा हा तुझा पोट आहे ना, आई शपथ 2 दिवसात कमी होईल.
खरोखरच होईल कमी.
हा ते ही पालवाडी आहे ना, आई शपथ पालवाडी ना, एखादा कुठच्या तरी मस्तपैकी असा राजगड वगैरे असतो ना, असा नाव दिला पाहिजे पालवाडीला.
असाच वाटतोय.
नक्की वाटतो ना तुला?
बरोबर आहे, बरोबर आहे. अरे नक्की वाटतोय.
मला पण लय भारी वाटत होता रे ती.
लय भारी म्हणजे लय भारी,
एक एक पायरी चढताना ना लय भारी वाटत होता.
लय भारी. आता बरं तू सांग, उशिरा का रे आलास तू?
उशीर?
उशीर आला तुला?
आई शपथ उशीर झाला.
नाही,
मग ते मरू दे, पण तू आता पहिला का आला तो सांग.
मी पहिला आला.
मग माझ्या पहिला आलास ना?
अरे तू उशिरा का आला असो आधी सांग.
आज तुला सांगितलं ना तर काकी दम लागला होता, त्या पावरीने पाणी दिली.
होय का? अरे मी दमलो होतो म्हणून लवकर आलो.
मग अरे मग
हा मग काय कारण सांगायला पाहिजे. हा सांगतो ना कारण तुला.
लवकर सांग काय तू.
काय आलं माहिती आहे, लवकर का आलो मी हे सांगतो तुला.
हा अरे घसा बस त्या दांडक्यात बोल.
अरे होय काय, ह्याच्यात आवाज जातो का?
आई शपथ, हा लय लय भारी आवाज होतो त्याचा.
अरे वा, हॅलो.
मग घसा दुखत?
होय रे, आवाज यायला लागते तुझ्या.
हा मग मग घसा दुखत नाही?
काय झालं माहितीये, माझ्या आज्याचा मला आहे.
हा काय बोलतोस?
हा मला आहे, मला आहे भाजीपाला, मिरची, टॅमॅटो, मिरची, टॅमॅटो.
तुझ्या आज्याचा मला आहे म्हणजे मला म्हणजे अशी भाजीपाला. हा हा तुमचा पण आहे ना? हा हा. अरे बोल दांडक्यात.
अरे हो तिकडे गेलो, वांगी, टॅमॅटो, अजून काय काय.
हा मिरची, वांगी, टोमॅटो, अजून काय?
हा पण विशेष काय माहिती आहे का, वांग्याचं एक झाड आहे ना, अरे एवढा मोठा केला पाणी घालून घालून, हो पाणीच
हा म्हणजे हा हा मग पाणीच घालतोस ना? हा मग कुठं काय काय?
एवढा मोठा केला ना, तर त्याची एक फांद रत्नागिरीत गेली.
हा रत्नागिरी आणि
हा एक फांद, आणि एक फांद संगमेश्वरला.
संगमेश्वरला.
हो.
काय बोलतोस काय?
अरे मग काय, त्याला एक वांग लागले ना, तो जवळजवळ बघशील ना, तो मला वाटतं इथं आसपास कुठे काय जागाच नाही इथं.
मग हा काय बोलतोस?
अरे एवढा मोठा वांगा, मग त्याला पाणी घालायचं किती टाइम जातो.
मग काय बोलतोस काय? किती टाइम?
म्हणून लवकर आलो मी
म्हणजे तुझी एक पान गेली तिकडे रत्नागिरी, एक पान संगमेश्वरला, मग वांगा अडूरपर्यंत पोहोचलाय का?
रत्नागिरी. हा अडूरच्या पुढे गेला, एकदम खाली, एकदम खाली.
कोण तालुक्या पण खाली तिकडं खाजनात. आय शपथ.
आज शपथ सांगतो मी.
तो जाऊ दे, माझ्या आजीन पण केला नाही.
काय रे?
अरे तसा आता एक फॅक्टरी टाकला नाही, फॅक्टरी.
हा
आई शपथ. आणि ती पण टोप टोप बनवते, मोठी टोप बनवते.
होय काय?
माझी आजी आहे ना, मग तिच्याकडे भरपूर कामगार आहेत आणि टोप बनवते ना, एक एवढा मोठा टोप बनवला ना, काय सांगतोस.
हा हा हा
एक आहे ना तो बघ तिथनं असा, ती शुंगातली माहितीये, शुंगातली, तिथनं असा चालत आला की अडूरपर्यंत आला, एवढा मोठा टोप आहे.
हा माहिती आहे, माहिती. एवढा मोठा टोप, आणि तो कशासाठी एवढा मोठा टोप?
मग तो सजवीपर्यंत मला टाइम गेला. अरे तो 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 तुझा वांगा झालाय ना एवढा मोठा, तो संगमेश्वर रत्नागिरीपर्यंतचा तो वांगा शिजवायला तो माझा मोठा टोप आहे.
आणि प्लास्टिकचा टोप.
हा प्लास्टिकच्या टोपात.
तुझ्या तुझ्या आजीची फॅक्टरी आणि त्याच्यात प्लास्टिकचा टोप.
मग हा मग
काय मूर्खासारखा सांगतोय मला.
जर तुझा वांगा एवढा मोठा असू शकतो तर माझा टोप तेवढा मोठा असू शकतो.
हा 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 माझं खरा बरोबर आहे.
मग विषय काय माहिती काय?
बोल.
अगं स्वेटर घालून आलोय.
अरे होय, हा काय स्वेटर कशाला?
अरे थंडी लागते, आई शपथ थंडी लागते.
याला थंडी लागते.
अरे अरे त्या सावरटकर आहेत ना, त्या सावरटकरांचा झाला, नंतर मग ते वरवटकर भेटलं, त्यांच्याकडे काल हलत होती.
हा हा
अरे वरवटकरांनी मला बोलली होती, मग माझी सोय केली होती.
हा, कसली रे?
अरे रात्री बसायचा विषय रे, आई शपथ सोय केली आणि जो डोक्यात चढली माझ्या.
हा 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 हा
मग काय ठरवला, डॉक्टरकडे जायचा, पण इंजेक्शन घ्यायचं नाही.
हा हा, मग
मग अरे डॉक्टरकडे जायचं, इंजेक्शन घ्यायचं, इंजेक्शन नाही आतमध्ये कोण लावलं आणि पुढे अडकून राहिला, मग
काय मूर्ख आहेस काय रे तू?
काढणार कोण?
इंजेक्शन आपल्या याला अडकतो.
मग मी आयडिया केली, आई शपथ त्या डॉक्टरांना, डॉक्टर इंजेक्शन घेऊन द्यायचा नव्हता मला.
काय केली?
त्याला पहिला विचारला, फक्त गोळ्यांवर भागणार आहे काय?
हा, मग
नाही जमला. मग तो आला इंजेक्शन घेऊन, अरे मोठा इंजेक्शन भरला होता. मी काय केला, माझी रात्रीची उतारलीच नव्हती. तो डॉक्टर अरे कुठं नाही उतरली, तरी पण नाही उतरली.
ती इंजेक्शन खूप उतरली असं मला वाटतं. काय उतरली?
मग काय केला, तो इंजेक्शन कडे बघितला ना, आई शपथ. मग बोला आता डॉक्टर इंजेक्शन मला देणार. आता इंजेक्शन बघून असं वाटत होता तो गुरांचा इंजेक्शन आहे, जर टवला तर बाहेर काढताना वांदी होती.
वांदी होती बरोबर.
मग काय केला माहिती काय, तो डॉक्टर जसा माझ्या जवळ आला तसा फास असा केला मी, असा असा केला जसा माझी मी कॉकटेल घेतली होती सगळी, गावठी पण, आई शपथ माडी पण, आई शपथ इंग्लिश पण, त्या वरवटकरांनी सगळा दिला होता मला.
बरोबर बरोबर बरोबर. त्याला घेतला वास,
आई शपथ सगळा दिला होता. डोका माझा जाम झाला होता. तो सगळा वास बघून डॉक्टर बेशुद्ध पडला आणि मी पळालो आणि इकडं डायरेक्ट आलो.
तुझी उतारली.
आई शपथ डायरेक्ट आलो. मग वेळ झाले,
आता महाराजांची वेळ झाली, आपल्याला सिंहासन व्यवस्थित करायला पाहिजे.
कर कर विषय असेल व्यवस्थित करून. तुला वगैरे अरे टोपीच आहे फक्त, आई शपथ पैसे नाही मागणार.
झालंय. मी काय म्हणतोय, महाराज यांनी आधी चांगलंसं गाणं घे रे.
नक्की तू घेतोयस का मी घेऊ?
नक्की तू घे.
नक्की हो, आई शपथ आपण दुसरा वेगळा काही येत नाही बघ.
हो नक्की. काय नाही काय त्याला, हा त्याला हात लावू नको जास्त.
बघा असं शॉक लागतो.
हा शॉक लागतो.
अंगणी वाजला मृदुंगनाद घुमला ग बाय, अंगणी वाजला मृदुंगनाद घुमला ग बाय, वाडवडीला निकला दाविली आम्हा धन्य ती माय, वाडवडीला निकला दाविली आम्हा धन्य ती माय, अंगणी वाजला मृदुंगनाद घुमला ग बाय, अंगणी वाजला मृदुंगनाद घुमला ग बाय, वाडवडीला निकला दाविली आम्हा धन्य ती माय, वाडवडीला निकला दाविली धन्य ती माय, अंगणी वाजला मृदुंगनाद घुमला ग बाय, अंगणी वाजला मृदुंगनाद घुमला ग बाय, वाडवडीला निकला दाविली आम्हा धन्य ती माय, वाडवडीला निकला दाविली आम्हा धन्य ती माय, आई शपथ लय भारी वाटतो. आपण कोकण करावं आणि मृदुंग वाजला की आपला रक्त रक्त नुसता सांग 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 होतो आणि लय भारी एनर्जी निर्माण होते. नक्की आणि महाराजांची वेळ झाली ना, चल मग पारा व्यवस्थित ठेव.
आता महाराजांची
सेवक, आपला बारा कसा काय चालला आहे?
बोला महाराज. अगदी आनंदी आनंदात चालला.
ठीक आहे, एक करमणुकीसाठी छोटासा गाणं घ्या, मी जरा विश्रांती घेत आहे.
जशी आपल्या
कसं काय रे?
आई शपथ.
आज शपथ महाराज.
नाद मृदुंगाचा रे नमन बघायला चला रे, नाद मृदुंगाचा रे नमन बघायला चला रे,
नमन बघायला चला, नाद मृदुंगाचा रे नमन बघायला चला.
आम्हा कोकणकरांची कला रे नमन बघायला चला रे, आम्हा कोकणकरांची कला रे नमन बघायला चला रे.
आम्हा कोकणकरांची कला रे नमन बघायला चला, आम्हा कोकणकरांची कला रे नमन बघायला चला.
सेवक, सेनापती यांना राज दरबारात हजर करा.
बोला महाराज.
जशी आपली आज्ञा.
जातोस तू?
तू मोठास.
सेनापती दरबार हजर हो.
हा लई भारी वाटलं.
महाराजांच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद. सेनापती, आपली प्रजा कशी काय आहे?
महाराज, आपली प्रजा अगदी आनंदात आनंद आहे, परंतु प्रजेने केलेली शेती ही खूप कमी पिकाने आलेली आहे.
सेनापती, पाऊस पाणी कमी असल्यामुळे शेती तर कमी होणारच, तर त्यांना म्हणावं तुम्ही घाबरून जाऊ नये, आपलं राज्य खंबीरपणे उभे आहे.
अशी आपली आज्ञा महाराज.
ठीक आहे, येतोच मी.
काय म्हणतात, पाऊस पाणी कमी आता पडतोय.
अरे आत्ताच पडला होता, जाम घाबरली होती.
हो मग चालू आहे, चालू आहे.
देवाच्या पाया पडलो मस्तपैकी, रामाच्या पण पाया पडलो, देवाने ऐकलं.
सेवक, महाराजांनी सांगितलेली कामगिरी त्या शेतकऱ्यांना सांगून या.
बोला मला.
जशी आपली आज्ञा.
येतो आम्ही.
जा सांगू.
आई शपथ. शेतकऱ्यांना सांगून यायचा. काय सांगायचं?
पाऊस पडतोय, शेती जास्त करा.
जास्त करा पण म्हणजे हा पाऊस पडतोय म्हणजे नाजूक पण होणार नाही.
हा मग हा जा लवकर ये, लगेच
आई शपथ मी सांगून येऊ, नक्की सांगून येऊ. तो पाठा भेटून जाऊन लगेच.
आला.
मग
बराच लवकर आला तर तू कुठं कुठे गेला होतास?
लगेच. हा तिकडं खाली ती पाखाडी आहे ना, असा खासना बिंदात गेलो, तिकडं पण बघितलं, तिकडं वरती बघितलं, तिकडं तोंडात शेती आहे, तिकडं शेतकऱ्यांना गाडवली, लगेच आलो.
हा आलास कुठनं? आलास कुठनं?
अरे इकडनं पाटणं रामाच्या मंदिराच्या असा पाटणं मस्तपैकी दर्शन घेतला.
हा मला पाखाडीला आलास वाटतं काय एवढा आलात असतास तू.
आई शपथ लय.
ती पाखाडी बघितलीस ना तर मला जायला लागेल वरती यायला.
हा काय बघ, मी एक काम करतो, प्रधानजी येणार आहेत आता, प्रधानजी यायचा वेळ झालाय, तू एक काम कर, मी दमलोय पण आराम तू कर.
काय रे? हा येऊ येऊ.
आई शपथ सांगतो.
कशी तुझी ही घ्यायला बसतो, मला तोच पाहिजे होता.
हा माझ्यावर रे, तू मोठा आहेस, आई शपथ मोठा आहेस ना, आलं की लगेच सांगतो तुला.
ठीक आहे ठीक आहे, पण नक्की
जा जा. हा मग तिकडं तिकडं आतमध्ये जाऊन झोप, नक्की सांगतो, जा तू.
नक्की
आईला लय मला गंडवतो, ह्याचे सालाच काढून घेतो आता.
ए उठवशील ना?
अरे नक्की उठवतो, आई शपथ उठवतो.
कारण का तो बघा.
तू मोठा आहेस, तुला मान पहिला. आईला पहिला आलं तरी पण मला म्हणतो मागणं आलोय आता.
अरे काय बोलतोय?
नाही नाही नाही, तू पहिला आलास असं सांगतोय रे, त्यांना सांगतोय.
मला उठवा.
अरे अरे एवढ्या भगिनी आपल्या बंधू भगिनी सगळी बसलेत.
मी पहिला आलो ना हो, तरी तोच तोच सांगतोय.
अरे हो मी तोच सांगतो, जा लवकर. हुशार पारा कधी बोट.
हा, आपला पारा कसा काय चाललाय?
हा तुम्ही कुठल्या वाटान आलो काय असं एक सांगायचं ते वरवट करून सांगितलं असतं तर पण सांगितलं आलं असतं लगेच. पारा पारा, अरे पारा, अरे अरे हा गेला कुठे? ए मंग्या, ए मंग्या,
अरे हे काय
आय शपथ मी पारा करत होतो, तो पण पारा करतोय, तुम्हाला दिसत नाही?
कशी वाट असतो
अरे काय झालं?
घरकडला.
आई शपथ अगं त्यांनी प्रणाम केले नाही, बरं पुढचे प्रोसेस मी पूर्ण करतो.
तुला सांगितलं उठवायला.
आई शपथ तू बस बस, नाही मारणार तुला, कलरला धरून उठवून मारते अशी नाही.
नको नको आता. अरे काय सांगतोस तू?
आपला पारा कसा काय चाललाय?
पारा
पाडा, ओ पाडा तुमचा ठेवलाय बांधून, पाडीला लावा सोडून. पाडा तुमचा ठेवलाय बांधून, पाडीला लावा सोडून.
पाडा तुमचा ठेवलाय बांधून, पाडीला लावा सोडून. पाडा तुमचा ठेवलाय बांधून, पाडीला लावा सोडून. चांगला चांगला गाणं घ्या म्हणतात.
सोडला, पावट्यात गेला आता, सोडला.
आई शपथ. अरे पावट्या नक्की ना?
होय हो,
आई शपथ गाणं घ्यायचंय? हा
हो
बोला.
लकी नक्की घेतो.
ठीक आहे, तुम्ही आराम करा.
तू धरशील ना पाटणं पटकन?
करतो लगेच.
अरे घे घे घे. एक लाजरान साजरा मुकडा, एक लाजरान साजरा मुकडा, चंद्रवाणी फुल लाग, शेतामध्ये आगलं ससानी पाय माझा भरला गे, मधी आहे ससानी पाय माझा भरला गे. आया वरती, अरे इथं ये, अरे इथं तुझ्यावर आली फटकी.
खाली
अरे इथं इथं, अरे प्रोटेक्शन अरे
आता निघाला पण निघाला.
आता याची अक्कल जो ढोपरात न हिथं आली नाही गुडघ्यात काय.
गुडघ्यातनं गुडघ्यातनं गुडघ्यातनं
आई शपथ, आई शपथ, आता चा
चटक चांदणी हिरवी गार लोमतय रान जरा हलूच.
ससा त्या खाली खाली तो पावरी आहेत ना, त्यांच्या शेतात ससा होता, मी पकडायला गेलो होतो.
तो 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 काढतोच इकडं.
आई शपथ, कारतूस पडला आणि कारतूस पडला, पण आता वर उठलं असती.
अरे तुला सांगितलं होतं पाय पुसून टाक, पुसून टाक पाय.
तो जाऊ दे, तुला एक आयडिया सांगतो. आई शपथ, आपले प्रधानजी आहेत ना, प्रधानजी आहेत ना, एका एकदम आध्यात्मिक साधूंचे भक्त आहेत.
होय होय होय
आई शपथ, होय ना, बरोबर आहे ना? आध्यात्मिक साधूंचे भक्त आहेत, होय म्हणलं, बघितलास ना? आई शपथ, तो साधू आहेत ना, अरे तो साधू आहेत ना, आध्यात्मिक हा गुरु आहे.
होय होय तसा आहे. होय. काय काय बोलला? आध्यात्मिक
हा गुरु, हा गुरु. मजा मजा.
ह्याला खाली वडा.
आई शपथ, तो सगळा समजतो ना साधू, सगळा समजतो.
गुरु गुरु गुरु
आई शपथ, काय कुठं पण काय होतं तो होतं ना तसं. आई शपथ, सगळा समजतो ना, सगळा समजतो.
सगळं गुरु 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 दोन गुरु आहेत.
आई शपथ, कोणता भला कधी होणार तो पण समजतो. अरे मी गेलो होतो एकदा यांच्यासोबत गेलो होतो, तर आहे ना साधू आहे ना पर्णकुटीत बसले.
हा
आता पर्णकुटीत, पर्णकुटी कुटी, अरे कुटीत नाही, अरे ती झोपडी येते ना, हा त्याच्यात बसलेले असतात.
कशात कशात? पर्ण कुटी. अच्छा अच्छा, हा झोपडी झोपडी. अरे नीट बाबा बोल ना तू.
अरे त्याच्या बाजूला ना एक बाहेर मोठा असा मोठा पपई आहे, बाहेर मोठा असा पपई आहे, पपई, हा त्याच्यावर बसलेले असतात वरती, आणि आपलं प्रधानजी जातात आणि खाल्लं दोन पपई धरतात आणि
हा काय बोला? पपई हा हॅलो
आई शपथ, मी खरं सांगतो, पपई, मी पपई पपई आई ते राहू दे.
पपई
आई शपथ, आरती घेतो, बाबाची आरती घेऊ, बाबाची आरती, आरती घेणार आहे, पण त्याच्या आधी एक सांगतो.
हा काय हा काय काय बोल बोल.
अरे मी गेलो होतो ना, ह्याच्यासोबत गेलो, त्या पर्णकुटीच्या ना असा बाहेरनं मोठी हेडिंग लिहिली होती.
काय रे होती?
अरे हेडिंग लिहिली होती, मस्त अक्षरात लिहिली होती.
काय होती? अरे होती काय?
अरे त्या योगेश पावरीने लिहिली होती.
हा
कशी माहिती काय? जो सोनील बाबांचा केलं त्याचं होईल वाटोलं.
वाटोळ
आई शपथ, जो कोणी बाबांचं केलं त्याचं होईल वाटोळ.
वाटोळ.
नाही बाय, होणार, भला होणार आई शपथ. आता मला मारू नको नाही तर तुझा भला होणार नाही आई शपथ. हा भला होणार.
तू राहू दे राहू दे, बस बस बस, वैतागले का तर
हा अरे वैतागले आई शपथ. तुम्ही सिंहासन बनवायला सांगितलं होता त्यांना, बाबांना सिंहासन बनवायला सांगितलं होतं. मग तुम्ही आज्ञा दिली आम्ही पाळलेली आहे.
हा
तो सिंहासन आहे ना कासवाचा बनवलेला आम्ही. आई शपथ कासवाचा.
कासवाचा का म्हणतोस काय?
मग कासव. मग मी काय म्हणतो माहिती काय, त्या काय बाबाजी पण एवढं आहे, मग कासवावर जर बसत असतील तेव्हा तो असा घुसमाटत नसेल,
हा बरोबर आहे. हा अरे घुसमाटत असेल पण कासव तोंड काढत असेल.
मान मान कुठलं बाहेर काढत असेल. आई शपथ. तुला माहिती आहे ना?
कासवावर बसल्यावर कासव मान कुठं काढणार?
हा अरे मान मधनच बाहेर काढणार ना.
मान कुठं काढणार? हा तोच तर बोलतोय.
मग मग कर्णकुटी कर्णकुटी बाबांची आरती झाली पाहिजे.
हा
आई शपथ बाबांची आरती घेऊया ना, बाबांची आरती चांगली आहे.
हा बाबाजी बाबाजी बाबाजी, मी आरती ओवाळत असेल.
हा घे घे घे.
दे आरती ओवाळ, घे घे आरती घे.
वेडे भक्त हे बाबांचे भाबडे. बरोबर आहे ना, चांगलं आहे ना? आई शपथ लय भारी आहे.
गाला कसा
वेडे भक्त हे बाबांचे भाबडे, अरे बाबांच्या आरतीला ना आई शपथ येणार नाही.
अरे मेला असतो इकडे इकडे टाकली सोलवून साप.
पगार पण नाही देणार. नाही आलो तो
पगार देणार नाही तर काय इकडे सोलवली साप.
मजा.
केल्याच्या सालीच काढली.
हा केल्यांच्या झाली मग आई आई शपथ चांगला गाणं घे.
काय बोलूच नको तू. घे चांगलं घे, चांगलं घे घे घे, चांगलं चांगलं चांगलं.
नाही नाही घे. आता घेतोस काय?
मी अभंग ना अभंग बघा घे घेतो.
हा घे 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 घे
उगाच त्यांना पण हे नको रे.
घे घे. आता नाही. अरे रानावरचं गडी असतं तरी पण जमले आता तोडून.
दमले जेव्हा आपल्याला दमवली नाही.
मग अरे इथं आता साला कुठे कुठे ती बघायला लागतील माझी केली.
मस्तच.
हा घे लवकर.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी,
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी,
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. लय भारी.
झालं होतं.
असा हा आधी घातला असता तर माझी सालागिरी नसती.
त्यांना त्यांना काय समजतं नाही.
हा असा असा बोले.
हा असा बोला ना जरा
हा आई शपथ.
तुम्हाला नीट ठेवा.
हा जशी आपली आहे.
तशी.
हे बाबा आधी काय पोरांची कमी आहे काय?
नाही नाही नाही, आला ते परत सोलवील नाही तर काय, बसलेला गांधी उठवायचा नाही.
कशाला आता? हा मग बसलेला काय ते म्हणतात ना, गांधीला बसलेला हा उठवायचं नाही.
हा चल चल, काय करूया आता?
हा मग हा आता काय करायचं म्हणजे ते शेतकरींचा काहीतरी ते मी गेलो होतो ना, तो शेती भेटली होती.
आता काय करायचं? हा काय करायचं म्हणजे काय? हो हो हो, चल त्या भेटूया त्यांना.
चल भेटून येऊया.
चल चल चल.
हुशार पारा कडीकोट. काय झालं माहिती घेऊन आलाय?
घाम आलाय,
माहिती काय घेऊन आलाय?
सगळीकडनं घाम आलाय, मार खाला.
कुठला आलाय? सगळीकडनं घाम आलाय. मार
माहिती काय नाही शेतकऱ्यांची.
हवालदार, आपला पारा कसा काय चाललाय?
बोला
आमचा मगाशी एकदा सांगितलं, याचा कान फुटलं होतं का रे? काना कुठे लावून ठेवलाय तो? कान फोडला कुठं?
तुला नीट बोलता येत नाही
अरे घ्यायची आहे ती कमरेवर घे, खाली नाही तर बायकोला उद्या मलम लावाय सांगायला लागेल.
हवालदार, आपल्या राज्यातली प्रजा काय म्हणत आहे?
हा, आपल्या राज्याची प्रजा
काय तेच सांगतो, इथं उभा राहून ते लगेच ऐकून घ्या का ना खायच
काय म्हणते तुला अजून खायचंच वाटतं? आई शपथ.
हवालदार,
हा बोला ना. प्रजा एकदम लय भारी बोलते, आपले राजे लय भारी आहेत.
काय सांग, तुला आधी बोलवतो ना,
राजे काय काय करतात आपल्यासाठी. असा राजा आयुष्यात पहिल्यांदा बघितला जो प्रजेसाठी भरपूर काय काय करतो.
प्रजेसाठी एवढं काय झालंय ना, तो सगळं राजाच करतो आणि राजानंच दिला सगळा.
फक्त राजाच करतो, फक्त काय करतो तो प्रजेसाठी राजाच करतो सर्व राजा.
म्हणजे आम्ही काही करत नाही,
आज मी तोच बोलतोय ना, तुम्ही काय करतच नाही. आई शपथ सांगतोय
राजा देतो. मग सांगतोय काय मी काय सांगतो, हे राज्य देतात सांगतो, बोलतोय ना, राज्य देतात, राज्य मग राज्य देतात, राजे काय नाही राजे राजे देतात.
मी, सांगतोय ना काय करतात ते. मी तर हा हा राजे देतात, राजे देतात ना नक्की काय? हा अरे विषय काय माहिती नाही नाही हे काय देतात. हा बोला.
मग
म्हणजे आम्ही काही करत नाही आणि माझ्या विरोधात.
हा तुम्ही का
ठीक आहे, येतोच मी.
कुठं
प्रधानजी, एवढा चिडायला काय झालं? राज्यातील लोक महाराजांबद्दल चांगले बोलतात म्हणून.
सेनापती, तू राजांचीच बाजू घेणार आणि माझ्या विरोधात.
प्रधानजी, आपण महाराजांचे सेवेकरी आहोत.
ठीक आहे, होईल तर.
होय असल्या.
कोण तो थांबल, तयारच होतो इकडं. महाराज मी हा इकडं
याच्या विरोधात लढायचाच. बाबडा बोलशील कापड जा पटकन.
अरे तिकडं वरती पळाला अरे तिकडं गेला बाटली
आला कशी काय तू? तो घाबरला बाबा. ये घाबरला काहीतरी.
यांचाच बाजूले काय वाचते तुला आई शपथ
पडून पडून पडणार कुठे हेच मी.
पळून तुम्ही पळा.
शक्ती आली.
आई शपथ शक्ती आली, ए शक्ती आली.
होय, काय घाबरला तो शक्ती.
अरे घाबर.
कोण घाबरला?
हा हा मी तू एक काम कर, तिकडे वरती डुकरा बिकरा येतात जरा, मी पाचच्या गेटला जाऊन तो तिथं लक्ष ठेव.
नको, मी जातो, मी जातो.
हा नक्की काय?
होय होय, हे घेऊन जातो इथं ना, इकडे वर का
आई शपथ. हा नको, अरे तू इथं पाचच्या गेट बघतो, तू पाचच्या गेट
काय जातो?
तो तिकडं आपल्या सांगितलं दोन्ही पाचच्या गेट
हवालदार नाही. इथला पारा सोडून कुठे गेले? आणि माझा असा अपमान.
हुशार पारा तरी कोण
इथला पारा सोडून कुठे गेला?
नाही महाराज, आता इथंच हवा मी थोडासा तिकडे ना कोणतरी त्या ह्याच्यात
इथंच मग काय इथं आई शपथ इथंच आहे. आहे कुठं आहे कोंढेरला?
खोटं बोलता
आई शपथ खोटा कोण बोलतोय? हा काय तुमच्या पुढे उभा आहे, दिसत नाही? चष्मा काढून ठेवली नाही नाही होत. आई शपथ दिसत नाही.
तरीच वांदा.
अरे ह्याला खुश करायला लागणार. हा बोला तर मग.
कुठे गेला होता?
अहो सांगतोय ना मी, पाठी गोडावलं होतं ना, तिथं उंदर काय ते गुडगुड गुडगुड करीत होतं. तो मग बघायला गेला आम्ही तिकडं.
आई शपथ.
नाही, ठीक आहे, इथला पारा नीट ठेवा.
एवढी मोठी घूस ती अशी.
हा नाही, थांबा थांबा, आई शपथ थांबा, तुम्हाला सांगायचं आहे. आई शपथ असं बाजूला मध्ये कुठे येता इकडं वाहन काय झालंय काय बाजूला वाहन तिकडे.
काय सांगतो हा बघ काय का तू मला का हात लावायला होतो तिथं, नाहीतर काय
आई शपथ, आई शपथ सांगतो हे बघ, अरे कसा मार लागेल मला.
मस्तच र
ही माझी दुसरी बायको. आई शपथ, ह्यानी मारली न की हे सगळा निघून जातो. याच्यासाठी मी हिच्यावरनच ह्यांच्यासाठी मगाशी बोललेत ना चांगला गाणं घ्या, त्याच्यावरनच घेतो. आई शपथ, ही माझी दुसरी बायको.
काय मग ह्याला ग्लास कुठं आहे?
गलास नको, गला तो निरी वरवट करा.
असा नाही, ग्लास बांधा खाली.
लाडाची बायको घेऊन माझ्या जोडीला, आणि लय दिवसानं आलो या पालवाडीला, लय दिवसानं आलो या पालवाडीला, लाडाची बायको लेक माझा जोडीला. आणि लय दिवसानं आलो या पालवाडीला, लय दिवसानं आलो या पालवाडीला.